एकनाथ पहिला चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने अनिकेत घाडी खेळण्यासाठी सज्ज झालाय. पहिल्या चेंडूवरती मात्र मोठा फटका आणि चेंडू करतोय हवाई सफर. अनिकेत घाडीच्या बॅट मधून आलाय चेंडू सीमा रेषा पार, अफलातून षटकार.
लागोपाठ तीन षटकाराक तीन वडापाव फ्री.
मात्र गोड पुन्हा एकदा पडेल बघते.
लगेच कढईत ना <laughs> काढल्या काढल्या. नामदेव पवार
नामदेव नामदेव पवारांचं आगमन झालंय.
नामदेव पवार यांचं आगमन इकडे झालेलं आहे. तरी
टाकीच्या मागे लपून बसलेत. <laughs>
मंडळातर्फे त्यांचे स्वागत.
आमच्यापर्यंत अशी बातमी येते की टाकीच्या मागे लपून बसलेत नामदेव पवार.
पवार.
त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतोय आपला कॅमेरामॅन बाबल्या.
पाच चेंडू जिंकण्यासाठी सतरा धावांची आवश्यकता. गोलंदाज सज्ज झालाय. गोलंदाजी मार्क वरती तेजस परब. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, चेंडू करतोय हवाई सफर.
अरे
चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे यावेळेला कैलास.
बोललोच नसतो तो जाऊच शकत नाही बॉल. ते काय ह्याचा बळ वाया रेड्यांचा तरच बॉल नाही तर जाणारच नाही. बाबा एक कॅच गेली, एक सोडले, मग थांबायचा ना, तू खाल ना खेळ.
निखिल कनेक्शन पुन्हा एकदा एकमेकांच्या समोरासमोर.
आवड झालो तो आणि हेका किती टेन्शन.
रोशन मैदानामध्ये दाखल झालाय. यावेळेला मात्र सुरेख फटका पाहायला मिळतोय. किती धावा मिळतील या चेंडूवरती? एक धाव तर आली, दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न. दोन धावा देखील कंप्लीट, तिसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न केला जातोय. थोडीशी चुकीची फेकी आणि या वेळेला मात्र चोरट्या धावेचा प्रयोग. चार धावा या वेळेला पाहायला मिळतात
काय मिळाला नाश्ता? एक तरी जिंकते तर नाश्ता दिला असतं, एक तरी जिंकाव नको नाही तर का
तुझी तुझी टीम हा खयची
दरम्यान हर्षद तयार.
बावड्यात उडी मारूक लावतात आता ही खेप फिल्डिंग वाली.
खयची?
आणि ती मेहनत करताना दिसतोय यावेळेला सौरभ. यावेळेला मात्र मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. या ठिकाणी झेल मात्र जमिनीला दान होतोय. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट होत आहेत. पंचांच्या डाव्या बाजूने स्लोअर पद्धतीचा चेंडू, बॉल जायच्याच आधी यष्टीरक्षक थोडीशी चूक करतोय. एक धाव, दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न, तिसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न केला जाईल. आणि या वेळेला मात्र
तो खेळणारो खेळत असता पण ह्यांच्या डोक्यात किती ताप असता तो
जिंकण्यासाठी अजून अडतीस धावांची आवश्यकता. या सामन्यामध्ये एक हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
बघणार आहे. जसं काय मीच खेळतो.
प्रवासाच्या वाटा किती खडतर असल्या.
बेचाळीस रन हवेत, बेचाळीस. आमचे वडे तेवढेच रवलेत. हे बघा हे बघा तेवढेच रवलेत, बेचाळीस वडे रवलेत. तुझी टीम ती, मग तू काही नाही होतस तो, तू राखीव होत शे घालवलंस.
मी राखीव. म्हणजे कसं पडलो मोडलो की माका.
<laughs> नमस्कार मंडळी, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी आणि पूनम घाडी बघा तुमचं खूप खूप स्वागत करतो. तर मंडळी खय रे, हा हे बघा हातात पिशवी बिशवी त्या बघा. <laughs> तर पुन्हा एकदा हॉटेल घातलेला आणि आज आपल्या दत्त मंदिरच्या थंय ग्राउंडमध्ये मॅच आहेत, क्रिकेट मॅची, आणि त्याचं आता उद्घाटन सोहळा चालू आपण चालू पण झालो हां चालू आहे. आणि आम्ही आज आमचा हॉटेल आता आहे, त्यामुळे हे बघा या सगळा बोजा बिस्तार घेऊन चाललेले आहो. अर्धा सामान ठेवून इला आणि आता चालला. हे बघा खेळाडू पण इलेले आहेत. आधी पहिलो नाश्ता, आधी पहिलो पहिलो नाश्ता करून घेऊ आधी.
ए चल खंय जात बालवाडीत?
हे बघ उसळी खावच्या अगोदर त्यांका आधी वडापाव खावच्या अगोदर त्यांका पिशी घेऊक लावलेली आहे.
खेळाडू वृत्तीनं स्पोर्ट्समन
गो ही पिशी धर थंय उभे का धर,
स्पर्धा यशस्वी करण्यासाठी
थांब मी घेतोय तितका गो बाईक दी.
आधी घे ना पिशवी.
खेळपट्टीच्या इथे जाऊन आता उद्घाटन होत आहे.
प्रेक्षक खेळाडू बघा किती आहेत ते
या सर्व स्पर्धेचं Colours of Konkan या YouTube चॅनलवर ही स्पर्धा आपल्याला अनुभवता येणार आहे.
ना.
आणि ग्रामपंचायत सदस्या पूनम घाडी यांचं इथे आगमन होत आहे. मी मंडळाच्या वतीनं त्यांचं इथे सहर्ष स्वागत करतो.
जय बाबा बांगेश्वर बाबा. तुका बाबा नारळाचा फळ तिकलेला असता बाबा. ही जी काय बाबा क्रिकेट स्पर्धा आयोजित केलेली आहे, त्याप्रमाणे बाबा जी काही स्पर्धा करताना बाबा तुझी काय जी काय आपण बांगेश्वर बाबा तुझं नाव घेतो, तुझं नाव पुढे चालणार बाबा.
होय महाराज.
नारिंग्रे प्रीमियर लीग वीसशे पंचवीस पर्व पहिले क्रीडांगणावरती मान्यवरांच्या हस्ते इथे आता श्रीफळ वाढवून औपचारिक उद्घाटन होत आहे.
करता.
त्यानंतर राष्ट्रगीत सादर होणार आहे, भारत माता की. यानंतर मान्यवरांच्या हस्ते इथे खेळपट्टीचा उद्घाटन करण्यात येईल.
हा
उद्घाटन होत आहे.
माझ्याकडे येतो.
जुने जाणते दोन मातब्बर खेळाडू दत्ता घाडी आणि नारिंग्रे गावचे प्रथम नागरिक महेशजी राणे यांना टाकण्यात आलेला पहिला चेंडू, काहीसा चक्रावणारा वाटणारा चेंडू. आणि आता दत्तविद्या मंदिर प्रशालेचे मुख्याध्यापक श्री गावित सर हे त्यांच्या खेळात विद्यार्थ्यांना टाकलेल्या चेंडूनं या खेळपट्टीचं इथे परीक्षण करतायत.
हे काय रे?
कदम सरांनी एकदम फॉर्मात येऊन आपल्या सुद्धा ह्या कलेला कुठेतरी अजूनही उर्मी आहे हे दाखवून दिलेलं आहे. टॉस करून घ्यायचा आहे.
तर मंडळी उद्घाटन सोहळा झालेलो आमचा हॉटेल आहे, त्यामुळे तकडे पण राहायचा, त्यामुळे तुमका मॅच मध्ये मध्ये दाखवणारच आहे.
उद्घाटनाचा पहिला सामना होतोय महादेश्वर पॅकर्स विरुद्ध काळूबाई पॅकर्स.
गंमत जम्मत बघणार आहे, गमती जमती बघणार आहेत मॅच.
ग्राउंडवर जायचंय आणि आजच्या या कार्यक्रमाचे मुख्य अतिथी नारिंग्रे गावचे सरपंच श्री महेशजी राणे यांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचंय. कुठच्याही प्रकारचा संकोच न ठेवता आपल्या समोर या ज्या ट्रॉफ्या दिसत आहेत त्या ट्रॉफ्यांच्या साठी उत्स्फूर्तपणे ज्यांनी आम्हाला इथे आर्थिक सहकार्य केले ते आमचे श्री गावित सर, त्यांचे सहशिक्षक श्री कदम सर, पोलीस पाटील श्री संदीपजी राणे, दत्तप्रासादिक मंडळाचे ज्येष्ठ सदस्य श्री अरुण वायंगणकर, श्री नारायण आचरेकर या सगळ्यांचं इथं मी व्यासपीठावर स्वागत करतो आणि मान्यवरांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून इथे या कार्यक्रमाची औपचारिक त्यांनी सुरुवात करावी. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. ग्रामपंचायत सदस्या आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे सगळ्यांना सशुल्क इथे झापूक झुपूक हॉटेलची इथे व्यवस्था आहे. तुम्हाला झापूक झुपूक पदार्थ इथे मिळणार आहेत. त्याच्या प्रोप्रायटर पूनम घाडी यांचं स्वागत आमचे बाळाकाका पाटील यांनी करावं. टाळ्या वाजत राहायला हव्यात. आज इथे संपन्न होत असलेली ही नारिंग्रे प्रीमियर लीग वीसशे पंचवीस पर्व पहिले, कारण स्पर्धा सगळीकडे होतात परंतु त्या सर्व दूर पोचण्याचं काम ज्यांच्या ओघवत्या अशा समालोचनातनं कॉमेंट्रीतनं होतं असे कॉमेंट्रेटर राजापूर शिरसे म्हणजे आपल्या लगतच्या तालुक्यातनं आलेले तरुण स्वप्नील शिरसेकर यांचंही इथे यथोचित स्वागत सत्कार आपल्या गावातले समालोचक आणि क्रीडाप्रेमी सागर भावे यांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो. स्वप्नीलचं समालोचन हे राजापूर पट्ट्यामध्ये आज एक नाव लौकिक असलेलं आहे. कात्रा देवीच्या कृपा प्रसादाच्या छत्रछायेत तिथे ज्या ज्या स्पर्धा होतात त्या स्पर्धांमध्ये स्वप्नीलचं ओघवतं असं समालोचन आज तिथे फार प्रसिद्ध आहे. त्या टाळ्यांनी आपण स्वप्नील तिथे स्वागत करायचं आहे.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असलेले श्री सुनील बापट यांचा सत्कार आपले प्रथम नागरिक श्री सरपंच महेश राणे हे करतील.
आणि पहिल्या सामन्याचा पहिला बळी इथे जातोय काळूबाई पॅकर्सच्या गोलंदाजाकडनं. हिट हिट विकेट आहे. म्हणजे पहिल्याच सामन्यात आपण दोनदा बाद होण्याचा आनंद घेतो. टाळ्यांनी या घडलेल्या प्रसंगाचं स्वागत करायचं आहे. ते ट्वेंटी ट्वेंटी मध्येच घडतं असं नाही, त्यामुळे इथून पुढे काय घडतंय हे आपण ऐकणार आहोत.
आपण पाहतात दत्त क्रीडा मंडळ नारिंग्रे आयोजित भव्यवरम टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा. क्रिकेट स्पर्धेत आजचा पहिला दिवस, पहिल्या दिवसातील पहिला सामना आपण पाहतोय. महादेश्वर पॅकर्स संघ एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला काळूबाई पॅकर्स. ला डावखुरा त्याचा फलंदाज अक्षय खेळण्यासाठी सज्ज. हलक्या हाताने खेळून काढलं या चेंडूला. एक धाव तर आली आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जाईल का? आणि नक्कीच डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न होता, मात्र दोन धावा घेण्यापासून वाचू शकले नाहीत. दोन धावेने धावसंख्येत मात्र भर पडते. धावसंख्या स्कोअरबोर्डवरती तीन धावा. पहिलं षटक प्रगतीपथावरती असताना अनिकेतचं खऱ्या अर्थाने कौतुक करावं लागेल. पहिल्या चेंडूवरती त्याने सुरेख विकेट घेतला होता. फलंदाजीसाठी आमंत्रित केले गेले महादेव महादेश्वर पॅकर्स या संघाला. प्रथमतः फलंदाजी करत असताना धावसंख्या झाली ती आठ धावा. यावेळेला यष्टीरक्षक पुन्हा एकदा थोडीशी चूक करतोय. धावसंख्येत मात्र दोन ने भर पडेल. वाईड प्लस वन पोचलाय क्रीजमध्ये.
माझी टीम खेळता, मी शूटिंग करतोय.
धावसंख्येत दोन ने भर पडेल.
मग
धावसंख्या जाऊन पोहोचली ती बारा धावा. कष्ट करावे लागतील. कष्ट ही अशी चावी आहे जी बंद नशिबाचा दरवाजा सुद्धा उघडू शकते. आणि नेमकी काय कष्टाची चावी तुम्हाला शोधावी लागेल.
जपूक जपूक.
गोलंदाजी मार्क करते आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन गोलंदाज सज्ज झालाय अनिकेत.
फोनवर बिझी आता.
क्रमांकाचं पारितोषिक त्या यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते.
तर मित्रांनो आपली मॅच चालू आहे तिकडे आणि आपले सबस्क्रायबर पण इलेत.
नारिंग्रे प्रीमियर या ठिकाणी त्यांनी दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक दिले.
हे बघा आपले सबस्क्रायबर <laughs> पाठपोरोळ्यात नाही इलेत. हे बघा.
बाय घरी आहे, वर्षानी आहे घरी, घरी आहेत.
गुरुनाथ घाडी यांच्या शुभ हस्ते हा सत्कार केला जातोय. सचिन घाडी,
हां
सचिन गावकर,
हे बघा, आणि इकडे वडापाव काढूची सुरुवात चालली आहे पूनमची. ही बघा.
नारिंग्रे प्रीमियर लीग.
तुमची टीम खेळता मग तुमची झाली? आमचं वडापाववर लक्ष आहे, त्यामुळे कळत नाही कोण खेळता आणि कोण नाही.
अक्षय खेळण्यासाठी सज्ज पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज झालाय. गोलंदाजी मार्कवरती कैलास आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन यावेळेला मात्र आखूड टप्प्याचा चेंडू होता, मोठा फटका सजवण्याचा प्रयत्न जरूर केला, मात्र संपर्क झाला नाही. चेंडू जातोय तेज तरार यष्टीरक्षकाच्या गोदीमध्ये. पंचांच्या डाव्या बाजूने गोलंदाज सज्ज. पुन्हा एकदा मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, वारंवार बीट होतोय फलंदाज. समीकरण बदलतंय. सात चेंडू आणि जिंकण्यासाठी धावा करायच्या आहेत या सामन्यामध्ये अठरा. मात्र या सामन्यामध्ये काय होईल? पुन्हा एकदा अक्षय खेळण्यासाठी सज्ज. यावेळेला मात्र क्लीन बोल्ड एष्ट्यांचा वेध. शेवटच्या चेंडूवरती मात्र फलंदाज परतावताना दिसेल डगआउट मध्ये.
प्लेअर रोशन मांजरेकर. हा हे बघा बॅनर बघा काय छापलेलो आहे बघा.
हा दररोज खेळतास ना, एक बॉल लावून द्यायचो, तीन बॉल खाले जागेवर उभं राहा.
तर सात चेंडू जिंकण्यासाठी अजूनही सतरा धावांची आवश्यकता.
ते
धावसंख्या धावून सामन्यावरती छत्तीस धावांचा करायचा आहे पाठलाग.
असोच असं हेंकाच आधी घेवचे असतं. खयचो खेळाडू आयो तुमच्या टीमीतलो?
तर पाहूयात आपले सामने एकामेकांच्या विरोधामध्ये. पंचाच्या उजव्या बाजूने पहिला चेंडू, मोठा फटका तर आलाय, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. कशा प्रकारे आज झेल होतोय आणि झेल या ठिकाणी पकडला गेलाय. आणि या वेळेला मात्र फलंदाज झालाय बाद. वीराची खेळी झाली आहे समाप्त. समीकरण बदलतंय.
अरे रोशन मांजरेकर वा वा, हे टाय तरी वाजवा का.
चेंडू जिंकण्यासाठी सतरा धावांची आवश्यकता. काय होईल तो सामना आपल्याला पाहायला मिळेल. नवी बॅटर मैदानामध्ये पाच चेंडू जिंकण्यासाठी सतरा धावांची आवश्यकता. गोलंदाज सज्ज झालाय. गोलंदाजी मार्कवरती तेजस परब. फुलटॉस पद्धतीचा चेंडू, चेंडू करतोय हवाई सफर.
अरे
चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे यावेळेला कैलास आणि यावेळेला फलंदाज रोशन.
काय रे, काय असं केलं?
खेळी झाली आहे समाप्त. अनेक क्रिकेट स्पर्धा आपल्या गोलंदाजीवरती जिंकून दिल्यात या गोल गोलंदाजाने.
हा
चार चेंडू
जरा वाईट जरा वडू भाऊ तो ताकतीन.
नवीन फलंदाज मैदानामध्ये रोहन. चार चेंडू आणि सतरा धावांची आवश्यकता. तीन मोठे फटके खेचावे लागतील. यावेळेला मात्र तेज तरार चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. फलंदाज बीट झालाय रोहन. जिंकण्यासाठी अजूनही एक चेंडू, पंधरा धावांची आवश्यकता. यावेळेला सुरेख पद्धतीची गोलंदाजी पाहायला मिळते आणि या सामन्यामध्ये विजय प्राप्त करतोय संघ महादेश्वर पॅकर्स.
काय रे हरला हरलास फटकी. या बघा इकडे वडे तळूचं काम चालू आहे बघा.
होतं काळूबाई पॅकर्स या संघाला प्रथम फलंदाजी करत असताना तेवीस चेंडूंमध्ये एक्केचाळीस धावा कुठल्या गेल्या. जिंकण्यासाठी बेचाळीस धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये. हर्षद गिरकर गोलंदाजी मार्कवरती पहिल्या षटकाची जबाबदारी हाताळण्यासाठी सज्ज झालाय. निखिल सामना करण्यासाठी सज्ज केला जातोय दोन्ही फलंदाजांच्या माध्यम धावसंख्येचा
ते आता खयची टीम खेळता ही?
बॅटिंग वाली काळूबाई पॅकर्स
विचार केला गेला तर श्री गणेशा होतोय.
हम्म
धावसंख्येचा दोन धावा आपल्याला पाहायला मिळते.
आणि फिल्डिंग करता ती खंयची ती टायगरच्या खंयची टायगरच्या.
समीकरण बदलते. तेवीस चेंडू जिंकण्यासाठी अजूनही चाळीस आवश्यकता या
येऊ
शिवराज टायगर.
सामन्यामध्ये हर्षद गिरकर गोलंदाजी मार्कवरती अनेकदा चिरवट संघाचं नेतृत्व करत असताना देखील चांगल्या प्रकारची गोलंदाजी तो हाताळत असतो.
हा हे सगळे मालकच.
पुन्हा एकदा सज्ज झालाय संघाच्या उजव्या बाजूने.
तुमची आता किती वा झाला जिंक आता जिंकला असती ना मग अशी.
पुन्हा एकदा मोठा फटका सजवायचा होता, झेल होईल का? मात्र क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी नाही आहे. एकच धाव मिळेल. एका धावेवरती दोन्ही फलंदाज समाधान मानतायत.
लागोपाठ तीन षटकाराक तीन वडापाव फ्री.
फलंदाजी करणे पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या बाजूने अनिकेतसाठी
एकट्यान तीन खायचे काय?
हर्षद हलक्या हाताने
लागोपाठ तीन षटकार मारायचे.
कंप्लीट होते.
हा
थोडासा मात्र बॉल पुन्हा एकदा पडेल बॉल रोखते.
लगेच कढईत ना <laughs> काढल्या काढल्या पण असं ना मारल्यान थंय तीन मारल्यान की हय यायचं लगेच.
त्यावरती हसता हर्षद मधल्या फटक्यांपासून वंचित ठेवले.
हा डाव
धाव विचार केला गेला तर चार धावा
नाही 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 तसं नाही, तसं नको.
आतापर्यंत धावसंख्या झाली
हे बाळ्या काका लागोपाठ तीन षटकार मारल्यान की दोन उसळ पाव फ्री म्हणून सांग जा.
पाच धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहे.
एक कमी केला.
धावसंख्या झाली ती पाच धावा.
पडलो केवढ्याक तो आमका.
चेंडूचा खेळ झालाय समाप्त. या ठिकाणी जर लागोपाठ तीन षटकार आले तर पूनम घाडी यांचं ते हॉटेल आहे, त्या ठिकाणी दोन उसळपाव फ्री असतील याची नोंद घ्यायची आहे. फलंदाजाला एक सुवर्ण संधी असेल. युट्यूबच्या माध्यमातून देखील आम्ही जोडले गेलो आहोत. Colours of Konkan Devgad तालुक्यातील एक नामवंत युट्यूबर आहेत, प्रसिद्ध युट्यूबर आहेत, त्यांचं देखील या क्रिकेट स्पर्धेमध्ये आम्ही हार्दिक हार्दिक स्वागत करू. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाजाची वर्णी लागते. दुसरं षटक हाताळण्यासाठी गोलंदाज सज्ज झालाय एकनाथ. कशा प्रकारची गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळते. समीकरण बदलते. अठरा चेंडूंचा खेळ शिल्लक असेल. जिंकण्यासाठी सदतीस धावांची आवश्यकता. एकनाथ पहिला चेंडू घेऊन पंचांच्या डाव्या बाजूने अनिकेत घाडी खेळण्यासाठी सज्ज झालाय. पहिल्या चेंडूवरती मात्र मोठा फटका आणि चेंडू करतोय हवाई सफर. अनिकेत घाडीच्या बॅट मधून आलाय चेंडू सीमा रेषा पार, अफलातून षटकार.
तो रागान मारले ना एका आधी एक मारले ना
पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झाले. एकनाथ षटकार आलाय अनिकेतच्या बॅट मधून आपल्याला पाहायला मिळालाय.
मारतलो बघूया. एक मारले ना, थांबा देते जरा.
चेंडू सीमारेषेच्या बाहेर फेकून दिलाय. पहिल्या चेंडूवरती मात्र दर्जेदार फलंदाजी पाहायला मिळते अनिकेत घाडीच्या बॅट मधून.
किती मारले?
पुन्हा एकदा एकनाथ आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन सज्ज.
एक मारले ना.
खोलवर टप्प्याचा चेंडू होता, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक तैनात आहे.
छे
एक धाव कंप्लीट होईल. दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न.
छे
दरम्यान हर्षद गिरकर समोर असेल कैलास. उडवला चेंडू ऑप्शनच्या दिशेने चेंडू जातोय. चेंडू चेंडू आणि क्षेत्ररक्षकाची शर्यत मात्र जिंकतोय चेंडू. चेंडू जातोय सीमारेषेच्या बाहेर, खणखणीत चौकार. पहिल्या चेंडूवरती घातक असं पवित्र हातामध्ये जातोय कैलास मरकुल.
काय मिळाला नाश्ता? एक तरी जिंकते तर नाश्ता दिला असतं, एक तरी जिंका.
तुझी तुझी टीम हा खयची?
नाही तर का बावडेत उडी मारूक लावतात आता
दरम्यान हर्षद तयार.
खयची?
ही खेप फिल्डिंग वाली.
आता मात्र पंचांचा अतिरिक्त धावेंचा इशारा.
किती किती करू?
पंजाब टू हरियाणा गल्लीतून आलेला चेंडू दिल्ली
पहिलीच हा
चाळीस करूचे
पर्यंत जाऊन थांबतोय.
कोणा त्यांका
अर्थातच अवांतर धावा, धाव संख्येत बदल, धाव संख्या होती आहे ती चौदा धावा.
गणू म्हणजे काय खरा खरा दिसत नाही हो.
गनो मगाशी कॅच तकडे होती तो धावता कडे
कशा प्रकारे समाचार घेतोय कैलास. उडवला चेंडू, चेंडू खाली, क्षेत्ररक्षक येतोय, परंतु राहुल बावकर कोणतीही चूक न करता झेल टिपतोय. क्षमता आहे अष्टपैलूचा खेळाडू तेजस
हे मौन आहे ते का मला
तो मेला आता भियान राहुला पाटी मेलो जीवाक भियाना बघता बघतो आता.
परब आयकॉन म्हणून प्रवेश केला या संघामध्ये.
सांगतोय नामदेव पवार यांचं. नामदेव पवार
नामदेव नामदेव पवारांचं आगमन झालंय.
नामदेव पवार यांचं आगमन इकडे झालेलं आहे. तरी
टाकीच्या मागे लपून बसले.
मंडळातर्फे त्यांचे स्वागत.
आमच्यापर्यंत अशी बातमी येते की टाकीच्या मागे लपून बसलेत नामदेव पवार.
पवार.
त्यांना शोधण्याचा प्रयत्न करतोय आपला कॅमेरामॅन बाबल्या.
बरोबर आहे ना? बोला काय तुमका मधी
या ठिकाणी उपांत्य फेरीचा सामना होईल सेमीफायनल महादेश्वर पॅकर्स विरुद्ध काळूबाई पॅकर्स.
उद्या बघूया. जिंक ए प्रत्येक मॅच जिंकल्यावर वडापाव खाऊ घ्यायचा, फुकट नाही तुमच्या पैसे.
संघ आणि किशोर या खेळाडूंना करून पाहावं लागेल.
हो.
पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज, गोलंदाजी मार्कवरती आपल्या षटकातील पुढील चेंडू सज्ज झालाय. यावेळेला हलक्या हाताने खेळून काढायचं होतं, रनआउटची संधी निर्माण झाली आहे. डायरेक्ट हिट, पंचांचा इशारा येणं अजूनही बाकी असेल, मात्र पंचांवरती दबाव असेल का?
अरे आवड झालो. हे बघा दिवसभराची शेवटची मॅच हा.
आपण पाहतात नारिंग्रे प्रीमियर लीग दोन हजार पंचवीसचा पहिला उपांत्य फेरीचा सामना. यावेळेला सुरेख फटका शफल झाला होता, सुरेख फटका सजवला गेला, क्षेत्ररक्षक आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होईल का? मात्र नकार दिलाय. एक धाव, एका धावेने धावसंख्येत पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या जर पाहायला गेली तर अकरा धावा धावफलकावरती. पंचांचा इशारा आलाय षटक संपल्याचा. तर सचिनसाठी पुढील चेंडू घेऊन गोलंदाज सज्ज पुन्हा एकदा पंचांच्या डाव्या बाजूने. यावेळेला सुरेख फटका पाहायला मिळतोय, एक धाव आली आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न. थोड्याशा नैसर्गिक अडथळ्यामुळे चेंडू इकडून तिकडे जाताना पाहायला मिळतो. तिसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न होईल आणि तीन धावा या ठिकाणी सहजरित्या पूर्ण होत आहेत. तीन धावेने धावसंख्येत मात्र पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचली ती सोळा या आकड्यावरती. यावेळेला मात्र मोठा फटका, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे सौरभ, कोणत्याही प्रकारची चूक करताना दिसत नाही आणि फलंदाज झालाय बाद. दुसरा धक्का बसतोय तो मात्र महादेश्वर पॅकर्स या संघाला.
सिंगल डबल चालू होती, बॉल मारतोच नाही होती. गॅप नाही टाकले होते, उंच गेलो बॉल.
आणि ती मेहनत करताना दिसतोय यावेळेला सौरभ. यावेळेला मात्र मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न, चेंडू खाली क्षेत्ररक्षक आहे. या ठिकाणी झेल मात्र जमिनीला दान होतोय. तोपर्यंत दोन धावा कंप्लीट होत आहेत. गोलंदाज थोडासा स्वतःवरती नाराज दिसेल. झेल होता, झेल होऊ शकला असता, मात्र झेल झाला नाही. दोन धावा, दोन धावेने धावसंख्येत भर पडली आहे. धावसंख्या जाऊन पोहोचते ती सत्तावीस या आकड्यावरती. यावेळेला मात्र मोठा फटका लगावण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक आहे.
रे
प्रयत्न तर केला होता, मात्र पुन्हा एकदा झेल या ठिकाणी जमिनीला दान होतोय. पुन्हा एकदा दोन धावा. पुन्हा एकदा तेजस परब खेळण्यासाठी सज्ज. सौरभ आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन. यावेळेला मात्र मोठा फटका पुन्हा एकदा, पुन्हा एकदा झेल होईल का?
अरे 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 घेतले.
आणि यावेळेला कोणत्याही प्रकारची चूक करत नाही क्षेत्ररक्षक.
अरे कॅचच जाणार कोणही असान दे बॅट्समन. त्याका अक्कल लागता, त्याका खेळाक सुद्धा त्याच्या त्या बॉलिंगवर गेलोच नसतो तर जाऊच शकत नाही बॉल. त्याका ह्याचा बळ वाया रेड्यांचा तरच बॉल जा, नाही तर जाणारच नाही. मगाशी त्याका जाताना सांगलं, त्याका मारू मुळीच जाऊ नको, ह्याका मार कोणा निकलेक झाला तरी मार.
तर तीन षटकांच्या खेळीत संघाची धावसंख्या तीन गड्यांच्या मोबदल्यामध्ये एकोणतीस.
हा त्या नको त्याका मारूक गेलो मूर्खा. बाबा एक कॅच गेली, एक सोडले, मग थांबायचा ना, तू खाल ना खेळ.
आवड झालो तो आणि हेका किती टेन्शन.
निखिल आणि अक्षय पुन्हा एकदा एकमेकांच्या समोरासमोर येत आहेत. दोघे बंधू आहेत, मात्र यावेळेला मेसी पहिला चेंडू घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज झाला.
कॉमेंट्री वालो आहे हो.
निखिल डावखुऱ्या फलंदाज असेल, त्याच्या उजव्या बाजूने गोलंदाजी करतोय.
श्यामेला तेच घ्या आउट करून घातले ना. उद्या मॅच.
Colours of Konkan like करा,
गोलंदाज यावेळेला उचलून केलेला
हा हा
सबस्क्राईब करा आणि जगाच्या पाठीवरती नेऊन त्याका फॉरवर्ड करा.
चेंडू समजू शकला नाहीये फलंदाज.
मग.
धावसंख्या मात्र स्थिरावलेली आपल्याला पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सज्ज. यावेळेला मात्र पुन्हा एकदा तेज तरार चेंडू जातो यष्टीरक्षकाच्या गोदीमध्ये. फलंदाज काही समजू शकत नाहीये. पुन्हा एकदा मेडन ओव्हर दुसरी होईल का? आणि नक्कीच दुसरी मेडन ओव्हर या या स्पर्धेमधील या गोलंदाजाचं या ठिकाणी कौतुक होतंय. ऋषी नवलू नॉन स्ट्रायकिंग एंडला असेल विकास मसूरकर. पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. यावेळेला देखील कट केलेला चेंडू बाहेरच्या दिशेने आत येणारा चेंडू, एक धाव तर आले, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न केला जाईल. तिसरी धाव देखील घेण्याचा प्रयत्न आणि यावेळेला मात्र फलंदाज बाद होतोय रनआउटच्या स्वरूपामध्ये. ऋषीची खेळी झाली आहे समाप्त. धावसंख्येत मात्र भर पडली. धावसंख्या झाली ती थर्टी टू, बत्तीस धावा. स्टेप आउट होऊन खेळण्याचा प्रयत्न होता, चेंडू शरीरावरती आदळतोय. एक धाव तर कंप्लीट झाली, दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न, डोक्याची घंटा आणि यावेळेला पंचांचा इशारा, फलंदाज झालाय बाद. विकास मसूरकरची खेळी झाली या ठिकाणी समाप्त. रोशन घाडी मैदानामध्ये दाखल झालाय नवीन फलंदाज. रोशन घाडी यांच्या बॅटमधून जर षटकार आला तर अनुप घाडी यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक असेल. त्याचप्रमाणे बाळा पाटील यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक असेल. तर या फलंदाजाने षटकार मारला तर बक्षिसाची खैरात आपल्याला पाहायला मिळते. रोशन मैदानामध्ये दाखल झालाय.
यावेळेला मात्र सुरेख फटका पाहायला मिळतोय. किती धावा मिळतील या चेंडूवरती? एक धाव तर आली, दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न, दोन धावा देखील कंप्लीट, तिसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न केला जातोय. थोडीशी चुकी फेकी आणि या वेळेला मात्र चोरट्या धावेचा प्रयोग. चार धावा या वेळेला पाहायला मिळतात. चार धावेने धावसंख्येत मात्र भर पडेल. धावसंख्या झाली ती थर्टी सेव्हन, सदतीस धावा. काका पुतण्या आमने सामने आपल्याला पाहायला मिळतात. एका बाजूला काका फलंदाजी करतोय तर पुतण्या गोलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. आखूड टप्प्याचा चेंडू, मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न आहे. एक धाव आली आहे, दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होईल का? आणि या वेळेला मात्र एक मोठा फलंदाज मैदानातून बाहेर बाहेर येताना दिसेल. थोडेसे वैतागलेले आहेत. एकच धाव मिळेल. पंचांच्या डाव्या बाजूने स्लोअर पद्धतीचा चेंडू, बॉल जायच्याच आधी यष्टीरक्षक थोडीशी चूक करतोय. एक धाव दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न, तिसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न केला जाईल. आणि या वेळेला मात्र तीन धावा कंप्लीट होत आहेत. तीन धावेने धावसंख्येत मात्र भर पडते.
बेचाळीस रन हवे आहेत, बेचाळीस. आमचे वडे तेवढेच रवलेत. हे बघा, हे बघा, तेवढेच रवलेत. बेचाळीस वडे रवलेत.
बेचाळीस धावांचा टार्गेट ठेवला गेला या सामन्यामध्ये.
अजय देवगण काजल
निखिल खेळण्यासाठी सज्ज.
कोण?
तोंड कर तकडे.
आपल्या षटकातील पुढील चेंडू घेऊन पुन्हा एकदा गोलंदाज सज्ज. पॉईंटच्या दिशेने सुरेख फटका.
आणि एक हा मगाशी होतो
तर मंडळी मॅच चालूच आहे तकडे आणि हकडे बरेचसे गजाले चाललेले.
यावेळेला खोलवर टप्प्याचा चेंडू होता, एक धाव तर आली आहे. दुसऱ्या धावेसाठी देखील प्रयत्न.
तो खेळणारो खेळत असता, पण ह्यांच्या डोक्यात किती ताप असता तो
जिंकण्यासाठी अजूनही अडतीस धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये. एक हाय व्होल्टेज सामना आपल्याला पाहायला मिळतोय.
बघणाऱ्यांचे. जसं काय मीच खेळतो.
प्रवासाच्या वाटा किती खडतर असल्या. पहिल्या दिवसातील शेवटचा सामना. मोठा फटका लगावण्याचा प्रयत्न आहे. क्षेत्ररक्षक तैनात, कोणत्याही प्रकारची चूक करताना दिसत नाही आणि फलंदाज झालाय बाद.
ह्यो आणि अकडे फिरीत राहता होता.
या ठिकाणी आतिषबाजी झाली समाप्त.
अरे तकडे ते फिरवणी नंतर मग आम्ही
एक मोठा फटका
अरे कॅच
बोलतो ना.
सजवायचा होता, टायमिंग बरोबर झालं नाही आणि फलंदाज बाद.
त्यांनी घेतला पण ऍक्टिंग ह्यो करता ना.
झेल काही होऊ शकला नाही, मात्र दोन धावा तर निश्चित या चेंडूवरती आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नाही नाही, चुकी त्याची नाही, मेरेची आहे.
दोन धावेने धावसंख्येत मात्र पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्येचा जर विचार केला गेला तर सहा धावा सहा धावा धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळत आहेत. अजूनही चोवीस चेंडूंचा खेळ शेष असेल आणि येणाऱ्या चोवीस चेंडूंमध्ये किती धावांची लयलूट केली जाईल याकडे देखील लक्ष असेल. दुसऱ्या षटकाची जबाबदारी हाताळण्यासाठी कोणता गोलंदाज असेल? निखिल खेळण्यासाठी सज्ज. यावेळेला मात्र खोलवर टप्प्याचा चेंडू पुन्हा एकदा एक धाव तर आली आहे. क्षेत्ररक्षक तैनात त्या ठिकाणी, थोडस मशाल क्षेत्ररक्षण. तोपर्यंत दोन धावा, चुकीची फेकी, चुकीला माफी नाही.
धावा आल्या, दोन धावेने धावसंख्येत मात्र पुन्हा एकदा भर पडते. धावसंख्या झाली ती बारा धावा. मात्र या सामन्यामध्ये पडते सचिन तिसऱ्या षटकातील पहिला चेंडू घेऊन. यावेळेला मात्र या चेंडूवरती आक्रमण केलंय. चेंडू करतोय हवाई सफर. एक दोन तीन चार, चेंडू जातोय सीमारेषा पार. आलाय चौकार. सुजयच्या बॅट मधून चार धावा आणि चार धावेने धावसंख्येत मात्र भर पडेल. धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे बावीस धावा. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज. यावेळेला मात्र मोठा फटका आलाय नक्कीच अनिकेतच्या बॅट मधून. चेंडू जातोय सीमारेषेच्या पलीकडे. आलाय अफलातून षटकार, सहा धावा. गोलंदाज कैलास गोलंदाजी मार्कवरती. खोलवर टप्प्याचा चेंडू, मोठा फटका आहे. चेंडू खाली क्षेत्ररक्षक, कहाणी में ट्विस्ट, फलंदाज झालाय बाद. अनिकेतची खेळी झाली आहे समाप्त. तर सात चेंडू तीन धावांचं समीकरण या सामन्यामध्ये. गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज शेवटचे सहा चेंडू हाताळण्यासाठी सज्ज झालाय सचिन. तर स्ट्रायकिंग एंडला असेल निखिल. सात चेंडू धावा करायचे आहेत तीन. हाय व्होल्टेज सामना. जे प्रेक्षक खाली बसले होते ते आता उभे झाले, जे उभे झाले ते आता टाचांवरती उभे झाले. सहा चेंडू जिंकण्यासाठी तीन धावांची आवश्यकता. पहिला चेंडू यावेळेला मात्र मोठा फटका, पुन्हा एकदा झेल होईल का? आणि यावेळेला मात्र झेल जमिनीला दान होतोय आणि तोपर्यंत दोन धावा कंप्लीट होत आहे. तिसऱ्या धावेचा देखील प्रयत्न आणि हा सामना या ठिकाणी जिंकलाय काळूबाई पॅकर्स संघाने. प्रथमचा टॉस जिंकला होता, क्षेत्ररक्षण स्वीकारलं होतं आणि अंतिम सामन्यामध्ये अंतिम फेरीमध्ये प्रवेश करणारा संघ ठरलाय काळूबाई पॅकर्स संघ. यावेळेला अंतिम सामन्यामध्ये प्रवेश करताना दिसतोय. युट्यूबच्या माध्यमातून देखील अनेक क्रीडा रसिक आमच्या समोर जोडले गेले. Colours of Konkan हे त्यांचे युट्यूब चॅनल आहे. नक्की शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा ते युट्यूब चॅनलला.
तर या बघा तकडे मॅच झालेली आणि अकडे आता गिराय केलेला वडापाव. किती देऊचे होत? किती होत त्याचे दिलास दोन? तुझी टीम ती, मग तू काही नाही होतस तो, तू राखीव होत शे घालवलंस.
मग मी राखीव. म्हणजे कसं पडलो मोडलो की माका.
<laughs> ए कॅच सोडल्यान तर हरली ती. मग होम्याची टीम हरलेली आहे. तर चला हे व्हिडिओ इथेच थांबूया, पुन्हा भेटूया उद्या फायनल तर.